नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन नाशिक. आज आपण असा विषयावर चिंतन करणार आहोत की सत्संग, साधू संत यांच्या सोबत असणं किंवा सत्संग, कीर्तन, प्रवचन किंवा आध्यात्मिक मार्गदर्शनातून आपल्याला काय प्राप्त होत जातं त्या विषयाचं चिंतन आपण करणार आहोत. तर सत्संगाचा परिणाम काय होतो त्याविषयी आपण बोलू. तर सर्वात पहिली गोष्ट, सत्संगे मनोभार उतरती. सत्संगाने काय प्राप्त होतं? आपल्या मनावर जो मानसिकरित्या भार आलेला असतो, ताण असतो किंवा काही विषयानुरूप आपल्या ज्या काही शंका असतात, प्रश्न असतात, त्या प्रश्नांचं परिमार्जन, त्याचं उत्तर हे सत्संगाच्या माध्यमातून होत असतं. मग ते प्रश्न व्यावहारिक असले किंवा आध्यात्मिक धार्मिक दृष्टीने जरी असले तरी सत्संगामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला प्राप्त होतं. त्या अनुषंगाने आपला मनोभारही उतरतो. अशा प्रकारे सत्संगातून प्रश्नांचे उकल होते. त्यापुढेही विवेकाचे देणे, मन, बुद्धी आणि त्यावर बसणारा विवेक, विवेकाने कसं कार्य करावं, विवेकाने निर्णय कसे घ्यावे आणि विवेकानुसार कसं वागावं याचीही प्राप्ती सत्संगातून आपल्याला होत असते. म्हणजे मनोभार उतर उतरतो आणि विवेकाने कार्य व्यक्ती करायला लागतो. एवढं सत्संगाने प्राप्त होत असतं. आणि सत्संग किंवा संत, प्रवचनकार असतील, कीर्तनकार असतील, ते कशाद्वारे मत प्रदर्शित करत असतात, त्यावर भाष्य करत असतात, तर ग्रंथ अभ्यास पुराण ते पठून. विविध ग्रंथांचा अभ्यास असतो, पुराणांचा अभ्यास असतो. ते सगळं करून त्याचं पठन वाचन करून त्यानंतर त्यातलं मर्म, त्यातलं सत्व ते सत्संगाच्या माध्यमातून आपल्या समोर सोप्या भाषेत मांडत असतात. आणि ते आपल्याला एकदा समजलं की व्यासपीठ, त्यावर बसलेला व्यक्ती, मग तो सद्गुरू स्वरूप असेल, कीर्तनकार असेल, प्रवचनकार असेल, ते व्यासपीठ आपल्याला मार्गदर्शन करत असतं. मग ते आध्यात्मिक असो, व्यावहारिक असो. म्हणून सत्संगाला गेलं पाहिजे, सत्संग केला पाहिजे, त्याचा एवढा फायदा होत असतो. आणि सत्संगाने अजून काय प्राप्त होतं तर सत्संगे संत सहवास लभे. सत्संगाने संतांचा सहवास प्राप्त होतो, त्यांच्या सहवासात राहायला मिळतं, त्यांच्यासोबत असणारं पुण्य प्राप्त होतं. आणि संत जे काही आध्यात्मिक चर्चा करत असतील त्या चर्चेच्या माध्यमातूनही आपल्याला प्रश्नांची उत्तरं काही वेळेस मिळून जातात आणि एक उपदेश आपलं आयुष्य घडवू शकतो. इतकं सत्संगाला महत्त्व असतं. आणि त्यापुढेही सत्संगामध्ये संवादे मुक्तता विवेचनातून आपले जे काय संवाद तिथे घडत असतात त्या संवादातून आपल्या प्रश्नांचे उकल होऊन आपल्याला मुक्तता प्राप्त होते आणि ते काही विवेचन असून त्यातून मार्गोपरती आपल्याला मिळत असते. आणि सत्संगाने जे काय व्यक्ती नंतर चिंतन करत असेल, जो सत्संग झाला त्या विषयानुरूप मार्गदर्शन झालं, त्या विषयावर जर चिंतन केलं तर मग त्यातलं मर्म आणि सत्व अजून सोप्या पद्धतीने आपल्या समोर येतं आणि आपल्याला मार्गदर्शन तिथे मिळत असतं आणि चिंतनाने प्रश्नांची उकल ही होत असते. इतकं महत्त्व सत्संगाला असतं. पहिली गोष्ट, मनोभार उतरतात, विवेकाचं देणं प्राप्त होतं, संत सहवासाने पुण्य प्राप्त होतं. ग्रंथोपनिषदाचा आपण अभ्यास न करता ते प्रवचनकार अभ्यास करून आपल्याला त्यातलं मर्म सत्व सांगत असतात आणि त्याचं फक्त आपण आपल्या अनुरूप चिंतन केलं की आपल्याला प्रश्नांचे उत्तरही मिळतात. इतकं महत्त्व सत्संगाला असतं. म्हणून सत्संगाला जावं, संत सेवा करावी, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊन आयुष्याचं कल्याण करून घ्यावं. याविषयी आपण चिंतन केलं. पुन्हा नवीन विषयासह भेटू. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.